एका सिंधी भाषिक व्यापारी कुटुंबातला मुलगा म्हणून जन्माला येऊनही भरतच्या वाट्याला उपेक्षा आली, कारण त्याचं शरीर, त्याचं बाह्यरूप मुलाचं असलं तरी अंतर्मन स्त्रीचं होतं. भरतच्या वागण्या बोलण्यातून ती आतली स्त्री सान्वी लहानपणापासूनच डोकावत होती. बहिणीचे कपडे घालून नृत्य करणं भरतचा आवडता छंद होता. आपला मुलगा मुलीसारखं वागण्याचा प्रयत्न का करतोय याकडे आईवडिलांनी त्यावेळी नीटसं लक्ष दिलं नव्हतं. पण ज्या दिवशी त्यांना कळलं की तो मुलगा नाही तर मुलगी आहे, त्या दिवशी वडिलांनी त्याला सरळ घराबाहेरचा रस्ता दाखवला. आईचं म्हणणं होतं की मुलाने आपण मुलगी असल्याचं खूळ मनातून काढून टाकावं आणि लग्न करून सून आणावी, पुरुषाचं आयुष्य जगावं. आपला मुलगा मुलगा नसून मुलगी आहे, म्हणजे भरत नसून सान्वी आहे, हे आईसुद्धा स्वीकारायला तयार नव्हती. शाळकरी वयात सोबतच्या विद्यार्थ्यांनी शाळेत केलेले अत्याचार घरी सांगण्याची सोय नव्हती. बाहेरची असुरक्षितता आणि कुटुंबाची उदासीनता अशा घुसमटीत भरतचं लहानपण गेलं. कुटुंबाची बदनामी नको म्हणून वडिलांनी त्याचं शिक्षण बंद केलं होतं. वडील आजाराने गेले, त्याचं खापरही नातेवाईकांनी भरतवरच फोडलं. नातेवाईकांनी त्याला वडिलांच्या अंत्यसंस्कारात देखील सहभागी होऊ दिलं नव्हतं. आत्महत्येच्या जवळ जाऊन परतलेल्या भरतने एका टप्प्यावर येऊन ठरवलं की अपमानित होऊन जगायचं नसेल तर स्वतंत्र ओळख निर्माण करायला हवी आणि त्यासाठी शिक्षणाला पर्याय नाही. नृत्याची आवड होतीच, त्यात विशारद केलं. भरतनाट्यमची पदवी आहे, लोकनृत्यातील डॉक्टरेट आहे, MBAचं अकादमिक शिक्षण सोबतीला आहे. ले स्कूल ऑफ परफॉर्मिंग आर्ट्स या संस्थेची त्यांनी स्थापना केली आहे. नृत्याचं प्रशिक्षण तिथं दिलं जातंय. स्वतःचा व्यवसाय आहे. आज केवळ नांदेडमधलंच नामांकित व्यक्तिमत्व नव्हे तर राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय पातळीवरचं मोठं नाव आहे डॉक्टर सान्वी जेठवानी. मराठी, हिंदी, इंग्रजी, सिंधी, पंजाबी, तेलुगू या भाषा डॉक्टर सान्वी यांनी आत्मसात केल्या आहेत. प्रेरणादायी विचार मांडण्यासाठी त्यांना अनेक महाविद्यालयात वक्ता म्हणून बोलावलं जातं. विद्यार्थ्यांशी संवाद साधण्याची प्रभावी शैली सान्वी यांच्याकडे आहे. गेल्याच वर्षी त्यांनी स्वतःवर शस्त्रक्रिया करून घेत पुरुषमुक्तीचा प्रवास सुरू केला. भरत जेठवानीच्या त्या डॉक्टर सान्वी जेठवानी झाल्या. कधी काळी उपेक्षित होत्या, आज शिक्षणाच्या जोरावर प्रतिष्ठित आहे. मग दखल तर घ्यायलाच हवी. कायद्याने वागा लोकचळवळीचा फातिमाबी सावित्री पुरस्कार 2024 डॉक्टर सान्वी जेठवानी यांना प्रदान करताना आम्हाला विशेष आनंद होत आहे.
फातिमाबी सावित्री पुरस्कार 2024 आपल्याला प्रदान करताना आम्हाला खरंच मनापासून खूप आनंद होतो. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्या संपूर्ण संघर्षमय प्रवासासाठी. आपण फातिमाबी सावित्री पुरस्कार सन्मान चिन्ह, संविधानाची प्रत, सावित्रीबाईंची प्रतिमा आणि 2000 रुपये रोख. आदरणीय संजय मंगला गोपाळ सर, शिल्पा कांबळे यांच्या हस्ते आपण हा सन्मान देत आहोत. सान्वीजी, आपल्याला विनंती, आपण दोन शब्द बोलावे.
समय कई जख्म देता है, इसलिए घड़ी में फूल नहीं कांटे होते हैं. जो अपने कदमों की काबिलियत पर विश्वास रखता है, वही अक्सर अपने मंजिल को पाता है. सन्माननीय मंच आणि ज्या शिक्षणाच्या आराध्य दैवत सावित्रीबाई फुले, स्वराज्य ज्यांच्यामुळे स्थापन करण्याचं स्वप्न पाहिलं त्या राजमाता जिजाऊ, ते साकारलं स्वप्न असे छत्रपती शिवाजी महाराज आणि तुम्ही आम्ही सर्व एकमेकांना ऐकताय, आनंदाने बघताय, ते थोर व्यक्तिमत्व, विचारवंत, घटनेचे शिल्पकार डाॅ. बाबासाहेब आंबेडकर, या सर्वांच्या चरणी नतमस्तक होते. मूळ सिंधी घराण्याचे असल्यामुळे आपल्या कुलदैवत झुलेलाल भगवानलाही विसरता कामा नये. अंत भला तो सब भला म्हणून शेवटी मला दिलं वाटतंय. हो, मला मी वाटच बघत होते, मेरा नंबर कब आएगा? तुम्ही हसण्यावर घेताय, पण मेरा नंबर कब आएगा या विचाराने मला इथपर्यंत यावं लागलं. का? आता आपण अनेक प्रवास पाहिलं, त्या प्रवासातून जेव्हा मला इथपर्यंत यायची संधी मिळते, तुम्ही माझे अनेक फोटो भरत म्हणून पाहिले, पण कदाचित तो भरत मी मेलाय आणि मी मारून टाकलाय, कारण सान्वी ही माझी खरी ओळख आणि सान्वी ही माझी खरी जीवनशैली आपल्या पुढे यावी. अतिशय प्रवास खूप आहे, युट्यूबवर गुगलवर टाकला तर माझ्याविषयी खंडीभर लिहून येतं, पण ती सांगण्यापेक्षा आज मला या पुरस्काराचं उत्तर देत असताना आनंद सगळ्यात मोठा हे होतो की ज्या चार महिलांना तुम्ही पुरस्कार दिला, मला द्यायला नको होतं, कारण त्यांचा संघर्ष इतका मोठा आहे की माझा पुरस्कार त्या चौघींना समर्पित करते.
कारण माझा जन्म फार उशिरा झाला. जेव्हा भारतामध्ये तृतीयपंथी हक्क हा नियम जेव्हा आला तेव्हा माझा जन्म झाला. मग मी खरं तर तुमच्यासाठी बालवयाची बालिका. पण आजही आमची लढाई, माझ्या समाजाची लढाई ती माझ्या अस्तित्वासाठी आहे, माझ्या जगण्यासाठी आहे. आता एक जण म्हणत होता की कायद्याने लढा, या मी कायद्याने अधिकार जेव्हा आम्ही मागतो, अधिकार कसले, आजही मला किती अधिकार आहेत यावर प्रश्नचिन्ह निर्माण केलेला आहे. खरं तर माझ्यावर तुम्ही असं दाखवलं, माझ्यावर 3 वेळेस बलात्कार झालेला आहे. ज्या गोष्टीची लाज वाटली पाहिजे ती ताट मानाने उभा राहून सांगते. का सांगते? की येणाऱ्या पिढीवर कदाचित ही वेळ येऊ नये म्हणून मी जगत असते आणि जगण्याची उमेद ठेवत असते. इथे येण्यापूर्वी माझा इंटरव्ह्यू घेत होते तेव्हा मला विचारण्यात आलं की तुम्ही संघर्ष कसा केला, का केला, कशासाठी केला. तर मी म्हणलं एवढंच सांगितलं की लोग कहते हैं कि नजारे बदलो नजरिया अपने आप बदल जाएगा. मैं कहती हूं दिशाएं बदलो न नजर बदलो, आप सिर्फ नजरिया बदलो, नजारे अपने आप बदल जाएंगे. या हेतूने या पुरस्काराचा स्वीकार करते आणि येणाऱ्या पिढीला पुन्हा माझ्याबद्दल खूप काही सांगण्यासारखं आहे, पण मला संघर्ष सांगायचा नाहीये. आज 7 भाषा बोलण्याची ताकद ज्या समाजानं मला दिली, आज माझ्या आईवडिलांना या जगात नाहीत, त्यांना खूप नतमस्तक होते, त्यांच्या चरणी हा पुरस्कार समर्पित करते, कारण त्यांनी मला घराबाहेर कदाचित काढलं नसतं तर आज हा कुटुंब मिळाला नसता. तर हा जग अख्खा कुटुंब जेव्हा आम्हाला मिळाला तर या कुटुंबाची देणगी त्या आईवडिलांनी मला दिली. आज पुन्हा एकदा माझा या पुरस्कारासाठी निवड केली. आज स्त्रियांवर अत्याचार, लिंगभेदभावावर अनेक व्याख्यानं मी देत असते, म्हणून बोलायला काही कमी नाही, शब्दांची काही कमी नाही आपल्याकडे. जाता जाता एवढंच सांगू शकते कि जिस देश में गंगा यमुना जैसी नदी बहती है, जिस देश में गंगा यमुना जैसी नदी बहती है, उसी देश में हर रोज एक माँ और बेटी रोटी और इज्जत के लिए तरसती है. उसी देश में एक माँ और बेटी रोटी और इज्जत के लिए तरसती है. कैसी विडंबना है देखो. जिस देश को संतों और महंतों की बस्ती कहा गया है, जिस देश को संतों और महंतों की बस्ती कहा गया है, मैं उसी देश को संतों और महंतों के साथ महिलाओं की बस्ती कहती हूँ. देखो चाहे कैसी भी नजर हम पर दिखा देंगे हमारी भी क्या हस्ती है, दिखा देंगे हमारी भी क्या हस्ती है.
पुन्हा एकदा फातिमाबी सावित्रीबाई फुले पुरस्कार दिल्याबद्दल मान्यवरांचं आणि चयन समितीचं मी मनापासून आभार व्यक्त करते. खरं तर सिंधी असल्यामुळे तुम्हाला वाटलं असेल मराठी बोलते की नाही, पण मी मराठी बोलते, सिंधीही तेवढ्या ताकदीने बोलते, लिहिते, वाचते आणि आनंद आहे. उल्हासनगर आमचा माहेरघर सारखं आहे, कारण उल्हासनगर सिंध्यांचं पूर्ण वातावरण आहे, त्या सिंधी जास्त राहतात आणि मीही 2 वर्ष या उल्हासनगरमध्ये राहून आपलं शिक्षण पूर्ण केलं. उल्हासनगर 3 मध्येच मी राहत गेले, सिंधू युथ सर्कल पशी. माझा PhD folk डान्समध्ये मुंबई विद्यापीठातूनच आलेला आहे. इथं राहून खडतर प्रवास करून, पैसे नव्हते, कुठेतरी गरिबीने राहावं लागायचं, म्हणून हा इथं राहायची संधी मिळाली. उल्हासनगरवर माझा विशेष प्रेम आहे. पुन्हा एकदा सांगते, धन्यवादाचे वाद कशाला, आभाराचे भार कशाला, सत्काराचे हार कशाला, हे प्रेम असंच राहू द्या, मग या मनाला घरट्याला दार कशाला, या घरट्याला दार कशाला. धन्यवाद.